नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहत आहात C NEWS चांगल्यासाठी बेधडक. बातम्यांची सुरुवात करूया हेडलाईन्सने. सांगलीत पहिल्या अवकाळी पावसाची हजेरी, गारपिटीचा द्राक्ष बागांना फटका बसण्याची शक्यता. अजूनही वेळ गेलेली नाही, सत्यजित तांबे यांचे ट्विट प्रचंड चर्चेत, विशाल पाटलांचे केले समर्थन. म्हैसाळ चेकपोस्टवर 16 लाखांचा गुटखा जप्त, कर्नाटकातून गुटखा तस्करी करणारा एक जण ताब्यात. आणि पोटासाठी राजकीय धंदा करणाऱ्यांचा योग्य वेळी समाचार घेणार, संजय काका पाटील यांचा इशारा. सभेसाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री येणार असल्याचीही दिली माहिती.